Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
नमस्कार, Learning With Smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण घनाकृती ठोकळ्यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोप्या अशा ट्रिक्सद्वारे आपण सोडवणार आहोत. चला तर मग पाहूया काय आहे ट्रिक्स.
तर घनाकृती ठोकळ्यावर आधारित आपण ट्रिक्स पाहणार आहोत. तर पहा, परीक्षेला आपला प्रश्न विचारला जातो की एक अंकासमोर कोणता अंक आहे किंवा तीन अंका शेजारी कोणता अंक आहे किंवा दोनच्या समोर कोणता अंक आहे, तीनच्या समोर कोणता अंक आहे, अशा प्रकारचा प्रश्न सोडवायचा असेल तर कसं सोडवायचा, यासाठी खूप छान अशी ट्रिक्स आहे, ती आपण पाहूया. पाहता खालील आकृती निरीक्षण करून पाच अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक लिहिला असेल, मग काय करायचं? पहा, दोन्ही ज्या आकृत्या पाहायच्या, दोन्ही आकृत्यामध्ये कॉमन काय आहे, समान काय आहे, समान कोणता अंक आहे तो पाहायचा. इथं चार आणि इथं चार, दोन्हीकडे चार चार समान आहे आणि चार पासून सुरू करायचं पहा. आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेने चार, सहा आणि एक असे अंक लिहून घ्यायचे. चार, सहा आणि एक. आता या ठिकाणी पहा, मग दुसऱ्या आकृतीमध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पहा चार, तीन आणि दोन, चार, तीन आणि दोन असं लिहून घेतलं पहा. मग असं लिहून घेतल्यानंतर तो सहाच्या समोर नेहमी तीन अंक असतो, एकच्या समोर नेहमी दोन अंक असतो, चारच्या समोर यामध्ये जो अंक नाही ना तो अंक म्हणजे पाच अंक असणार आहे पहा. म्हणजे चारच्या समोर पाच अंक असणार आहे. आता या पहा, आपल्याला काय विचारलंय, पाच अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक आहे, म्हणजे पाचच्या विरुद्ध कोणता अंक असणार आहे, मग चार, कारण कॉमन जो अंक आहे त्या कॉमनच्या समोर नेहमी यामध्ये नसणारा अंक असतो तो आहे पाच, म्हणजे चारच्या समोर पाच अंक असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर आले पाच चार. आपण पुढचा प्रश्न घेऊया. पहा, पाच चार एक पहिल्या आकृतीमध्ये हे अंक आपल्या समोर दिसतात, ते एकाच ठोकळ्याच्या तीन स्थिती आहे पाया, चार सहा तीन हे दुसरा ठोकळा पहा, दोन सहा पाच हे एकाच ठोकळ्याच्या तीन स्थिती आहेत. मग काय करायचं आपण, आपण पहिल्या दोन आकृत्या पाहूया, त्यामध्ये कॉमन काय, तिथे चार कॉमन आहे, इथं पण चार कॉमन आहे. मग घराच्या काटा दिशे पहा चार पाच आणि एक, चार पाच आणि एक. इथं पाहता दुसऱ्या आकृतीमध्ये चार तीन आणि सहा, चार तीन आणि सहा असं लिहून घ्यायचं. पहा पाचच्या समोर तीन अंक आहे, एकच्या समोर सहा अंक आहे आणि चारच्या चार एक कॉमन आहे. या कॉमनच्या समोर यामध्ये जो अंक नसतो ना, यामध्ये कोणता अंक नाही, दोन अंक नाही, म्हणजे दोन अंक असणारे. पहा म्हणजे आपलं उत्तर आहे दोन, म्हणजे दोनच्या तळाच्या पृष्ठभागावर इथं दोन अंक असणारे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. पाच अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही? पुन्हा पाहता या दोन्ही आकृती पाहू आपण. इथे चार कॉमन आहे, इथे चार कॉमन आहे. मग काय करायचं, इथे लिहून घ्यायचं. पहा चार पाच आणि एक, चार पाच एक. दुसऱ्या आकृतीमध्ये पहा चार तीन आणि सहा, चार तीन आणि सहा. पहा पाचच्या समोर तीन आहे, एकच्या समोर सहा आहे, चारच्या समोर जो अंक नाही म्हणजे दोन असणार आहे. पहा आता बघा काय विचार आपल्याला, पाच अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही? तर शेजारी कोणता अंक असणार नाही? पाच अंक लिहिलेल्या पाच अंक जिथे लिहिलेलं आहे, पाच अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही, म्हणजे कोणता अंक असणार नाही? नेहमी लक्षात ठेवा, जो विरुद्ध अंक विरुद्ध पृष्ठभागावर अंक असतो तो कधीही शेजारी नसतो. मग पाचच्या शेजारी, पाचच्या समोर कोणता अंक आहे बा? तीन. म्हणजे हा जो तीन अंक आहे हा कधीही शेजारी असणार नाही. पुढचा प्रश्न आपण घेऊया. खाली दिलेल्या आकृतीत एकाच ठोकळ्याच्या तीन स्थितीतील आकृती दर्शवले आहेत. निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे योग्य पर्याय निवडून लिहा. पाहता एकाच ठोकळ्याच्या तीन स्थिती आहे, दोन एक पाच, पाच सहा तीन, सहा दोन चार. पाहता एकाच ठोकळ्याच्या तीन स्थिती आहे. पहा मग आता पहा दो पहिलीचे दोन आकृती आहे, त्यामध्ये कॉमन काय आहे? पाच. पहिल्या दोन आकृत्यामध्ये पाच कॉमन आहे. पहा आपण लिहून घेऊ पाच पाच दोन आणि एक. पहा पाच दोन आणि एक. दुसऱ्या आकृतीमध्ये पाच सहा आणि तीन, पाच सहा तीन. काय झालं, दोनच्या समोर सहा अंक असणारे, एक समोर तीन अंक असणारे, पाचच्या समोर यामध्ये जो अंक नाही तो चार असणारे. पहा दोन अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक लिहिला असेल? दोनच्या विरुद्ध बाजूला सहा अंक असणारे. पहा अतिशय सोपा प्रश्न आहे. पहा आता सोबतच्या आकृतीला घड्या घालून एक घनाकृती ठोकळा तयार होतो, तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्न उत्तर लिहा. अशा प्रकारचा प्रश्न आला तर काय करायचं पहा. हा जो एफ ज्या ठिकाणी आहे ना, हा एफच्या विरुद्ध बाजूला नेहमी हा इथं हा जो सी ज्या ठिकाणी आहे ना हा समोर असतो पहा, म्हणजे एफच्या समोर नेहमी सी असतो. हा जो ई आहे, ईच्या समोर नेहमी ए असतो पहा, ई ए. आणि हा जो डी आहे पहा, एकाड एक डी च्या समोर बी अंक असतो पहा, डी आणि बी, असं लक्षात ठेवायचं पहा. आता प्रश्न काय विचारला पहा, ईच्या समोर कोणते अक्षर येईल पहा, ई समोर कोणते आहे मग, ईच्या समोर ए अक्षर आहे पहा, म्हणजे इथं उत्तर आहे पहा ए. सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही, सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही म्हणजे जे समोर असतं ते कधी शेजारी नसतं पहा, म्हणजे सी समोर कोणता एफ, म्हणजे एफ हे कधी शेजारी येणार नाही, समोरचं अक्षर किंवा समोरचा अंक कधी शेजारी येत नाही, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पाहता सोबतच्या आकृतीत एका घनाची स्थिती काही स्थिती दिल्या आहेत, सोबतच्या आकृतीत एका घनाच्या काही स्थिती दिल्या आहेत, त्यांचे निरीक्षण करून उत्तर लिहा. आता आपण पहिल्या दोन आकृती निरीक्षण करूया. पहा, पहिल्या आकृतीमध्ये एक आणि दुसऱ्या आकृतीमध्ये एक, हे दोन्ही कॉमन आहे, एक आणि एक. आता आपण हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने लिहून घेऊ, एक तीन आणि दोन, एक तीन आणि दोन. पहा दुसऱ्या आकृतीमध्ये पहा, एक चार आणि पाच, एक चार आणि पाच, म्हणजे तीनच्या समोर चार आहे, दोनच्या समोर पाच आहे, एकच्या समोर यामध्ये जो अंक नाही ना, कोणता अंक नाही तर सहा अंक नाही, म्हणजे सहा अंक. कॉमनच्या समोर जो अंक नसतो तो नेहमी असतो पहा. घनामध्ये एकच्या समोर कोणता अंक येईल पहा, म्हणजे एकच्या समोर सहा अंक येईल, सहा. घनामध्ये चारच्या शेजारी कोणता अंक येणार नाही, तर शेजारी येणार नाही म्हणजे तो विरुद्ध बाजूला आहे, मग चारच्या विरुद्ध बाजूला तीन आहे पहा, हा तीन हा कधी शेजारी येणार नाही, तो समोर आहे. घनामध्ये पाच अंक कोणत्या अंका शेजारी येणार नाही, म्हणजे समोरचा आपल्याला विचारलंय पहा, पाचच्या समोर कोणता आहे मग दोन विचारला आहे, शेजारचा समोरचा अंक कधी शेजारी येत नाही. अशा प्रकारे या प्रश्न खाली एकाच ठोकळ्याच्या तीन स्थितीतील आकृती दर्शवल्या आहेत, त्या आकृती निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा आता पहिल्या आकृतीमध्ये कॉमन काय, पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये काय कॉमन आहे, इथं सी कॉमन आहे, इथं सी कॉमन आहे, सी तर लिहून घ्यायचं पहा, सी बस घड्याळाच्या काट्या दिशेने सी बी आणि ए, सी बी आणि ए असं लिहून घ्यायचं. दुसऱ्या आकृतीमध्ये पहा घड्याळाच्या काट्या दिशेने पहा सी डी आणि ई, सी डी आणि ई.
पहा, बीच्या समोर नेहमी डी अक्षर असणार आहे, एच्या समोर नेहमी ई अक्षर असणार आहे. आणि या ठिकाणी जे कोणतं अक्षर नाहीये ते या कॉमनच्या समोर असतं, म्हणजे सीच्या समोर नेहमी इथं एफ असणार आहे. आता पहा, बी अक्षराच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अक्षर असेल? बी समोर डी असणार आहे, डी. आकृती तीनच्या तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक असेल? आता पहा, म्हणजे एफच्या समोर कोणता अंक आहे? मग एफ समोर कोणता अंक आहे? इथं सी पहा, इथं सी उत्तर आहे. असं प्रकारे अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला हे मार्क्स मिळतात. सोबतच्या आकृतीत एका घनाच्या काही स्थिती दर्शवली दाखविले आहे. आकृती निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्न उत्तर लिहा. तीन सहा पाच तीन एक दोन. पहा, आता आपण पहिल्या दोन आकृत्या घेऊया. तर तीन आणि इथं तीन, हे दोन्ही आपण कॉमन आहे. पहा, इथं तीन अंक लिहून घ्यायचा आहे. तीन पाच तीन पाच आणि सहा, तीन पाच आणि सहा. पहा दुसऱ्या आकृतीमध्ये पहा, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पहा, तीन दोन आणि एक, तीन दोन आणि एक. पहा, आता पाचच्या समोर दोन असणार आहे, सहाच्या समोर एक असणार आहे आणि कॉमन तीन आहे. इथं कोणता अंक नाही आहे, चार, म्हणजे तीनच्या समोर इथं चार असणार आहे. पहा, तीनच्या समोर कोणता अंक येईल? उत्तर आहे पाच चार. पाच या अंकासमोर कोणता अंक येईल? पाचच्या समोर दोन. कोणत्या अंका शेजारी एक येणार नाही? कोणत्या अंका शेजारी म्हणजे सहा शेजारी कधी येणार नाही. पहा, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि learning with smartness dot in या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.